नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर ही अळूवडी बघा, तुम्ही बघू शकता, तुमच्या अळूवड्या अशा तेलात टाकल्या की सुटतात का, तेव्हा हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. अगदी छान इथे मी खूप सुंदर अशा टिप्स दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे जर तुम्ही अळूवडी केली की नाही अजिबात तुमची अळूवडी तेलात सुटणार नाही. त्यासाठी खास काही पदार्थ वापरलेत मी, ते मी पुढे दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपण बी चिंच जी आहे ती भिजत घालायची. तर इथे थोडीशी मी चिंच घेतली, अगदी पाच ते सहा तुकडे आहेत, एक दोन चमचे चिंच असेल, वाळलेली चिंच आहे. त्याला छान उकळत्या पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. उकळत्या पाण्यात भिजत घालायची म्हणजे पटकन भिजली जाते ह्यासाठी. जर तुमच्याकडे वेळ असेल तर आधी अगदी थंड पाण्यात जरी भिजत घातली तरी चालेल. आणि एक मोठा लिंबू एवढं गूळ आहे तोही मी त्याच्यातच ठेवला. आता हे बाजूला ठेवायचं. आता त्याच्यासाठी एक वाटण करायचं आहे. तर वाटणासाठी इथे एक मूठभर कोथिंबीर घेतली आणि एक दोन मिरच्या घेतल्यात मी. या जास्त तिखट नाहीत, तुम्हाला आवडत असेल तर तिखटवाल्या मिरच्या घातल्या तरी चालतील, पण लहान मुलं खातात त्यासाठी मी तिखट थोडंसं कमी वापरले. आणि आता यामध्ये अगदी चार मोठ्या लसणाच्या पाकळ्या आहेत, ह्या मोठ्या आहेत त्यामुळे चार ते पाच घातलेले आहेत, तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता याला वाटून बाजूला ठेवायचं आहे. इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत, बघू शकता. हे जे पानं आहेत की नाही स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याची देठं काढून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, देठं काढून घेतलेले आहेत. आणि काळी देठं वापरायची, काळं देठवालीच अळूवडीसाठी पानं घ्यायची अळूची आणि त्याची देठं काढून घेतलेली आहेत. आणि शिरा काढण्यासाठी, शिरा नरम करण्यासाठी काय करायचं ते पुढे दाखवते मी तुम्हाला. एक तीन जुड्या मी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतल्या. आता या छान पुसून घ्यायच्या आहेत आणि पुसून झाल्यानंतर मग अळूची पानं शक्यतो काळ्या देठवाली घ्या. जर हिरव्या देठवाली घेणार असाल तर मात्र चिंच थोडीशी जास्त वापरायची, वापरू नका अशातला भाग नाही, वापरू काहीच हरकत नाही. थोडीशी जास्त खाजरी असते ते, त्यामुळे घशात खवखवके खवखवते, त्यामुळे थोडंसं मग आंबटपणा जास्त वाढवायचा. तर इथे हे बघा, बघू शकता, देठ काढल्यानंतर शिरा जे असतात की नाही कडक असतात आणि त्या शिरा नरम होण्यासाठी थोडंसं वरून बेलणं फिरवायचं म्हणजे नरम होतं. हे बघा, बघू शकता, छान असं हे नरम होतं आणि छान हे हे बघा गुंडाळी करताना अजिबात पान फाटत नाही. यासाठी ही छोटीशी टीप आहे, अगदी ही आवर्जून कराच तुम्ही. तर आता इथे मी बेसन चाळून घेणार आहे. ही जी चाळणी आहे ना मला फार आवडली, मी ऑनलाईन मागवली आहे. पण आपण मोठ्या चाळणीने चाळतो त्यावेळेला कसं पीठ बघा बाजूला जातं की नाही, तर ह्या चाळणीत असं अजिबात होत नाही, जिथल्या तिथंच पडतं.
मी असं यूट्यूबवर त्याचे व्हिडिओ बघितले होते आणि मीही मागवलीही, पण खूप सुंदर आहे, मला फार आवडली ही. हे बघा, तिथल्या तिथंच हे पीठ पडतं आणि अजिबात इकडे तिकडे सांडत नाही. आपल्याला चाळून घ्यायचं पीठ असतं त्यावेळेला. बेसन कशालाही वापरायचं असेल ना तर बेसन नेहमी चाळूनच वापरायचं, कारण बेसनामध्ये लगेच गाठी होतात आणि मग त्या मोडायला वेळ लागतो. आता इथे सिक्रेट पदार्थ काय सांगते तुम्हाला मी. इथे बेसन घेतलं आहे मी, अर्धी ती दीड वाटी बेसन घेतलं आणि एक मोठा चमचा भरून इथे ज्वारीचं पीठ घेतलं. तुम्ही तांदळाचं पीठही घेऊ शकता आणि त्याचबरोबर एक छोटा चमचा मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हा सिक्रेट पदार्थ आहे तुमचा. वडी जी आहे ते तेलात सुटते ना त्यासाठी. जर गव्हाचं पीठ वापरलं तर हमखास तुमची अळूवडी अजिबात तेलात सुटणार नाही. ही अगदी महत्त्वाची टीप आहे. तर इथे सगळं मी आता हे मिक्स करून घेतले पीठ आणि आता यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं. आता चिंच गुळाचं पाणी जे आहे ते मी गाळून घेतलं आणि मग वापरते. त्याचा व्हिडिओ मला दाखवता आला नाही. मीठ घातलं चवीनुसार, अगदी आपण जेवढे चवीला पाहिजे तेवढं. आणि हे बघा, हे चिंच गुळाचं पाणी, चिंच गुळ असं छान कुस्करून घेतलं आणि छान पाणी गाळून घेतलेलं आहे. आता हे अर्धी वाटी पाणी आहे चिंच गुळाचं. हे बघा, अजिबात कचरा गुळाचा किंवा चिंचेचा राहत नाही. आता याच्यात मसाला वाटून जो घेतला की नाही तो घालते. तुमची वडी जी आहे ती जेवढी आहे त्याप्रमाणे मसाला घाला, कमी जास्त करू शकता तुम्ही. याच्यामध्ये तीळ घाला, खोबरं किसलेलं घालू शकता, ओलं किंवा सुकं वापरलेलं तरी चालेल. पण इथे जी बाकीची दुसरी दोन पीठं वापरलेत की नाही, एक तर गव्हाचं पीठ वापरल्यामुळे तुमची वडी तेलात सुटणार नाही आणि ज्वारीचं पीठ घातल्यामुळे तुमची वडी जी आहे ती अजिबात घशात तोटरं बसणार नाही घशाला, त्यासाठी आहे. तर छान पाणी मिक्स करून हळद आणि तिखट घालायला विसरले होते, तर आता पुन्हा हळद थोडीशी घातली. हळद थोडीशी कमी घाला आणि लाल तिखट थोडंसं, अगदी एक चमचावर लाल तिखट घातले. हे काश्मीरी लाल तिखट आहे, तिखटानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता तिखट. आणि आता ह्याचं छान पाणी घालून एक छोटा ग्लास मी पाणी घेतले. आधी अर्ध वाटी चिंचगुळाचं पाणी आहे आणि आता बाकीचं नंतर जे घालते एक छोटा ग्लासभर पाणी घेतले. आता पीठ कितपत भिजवायचं ते तुम्हाला दाखवते. जास्त पातळ किंवा जास्त करायचं, घट्ट करायचं नाही. हे बघा, बघू शकता अशा पद्धतीने. म्हणजे जर म्हणजे जर हे पीठ जे आहे की नाही अजिबात जर चमच्याने घेऊन खाली ओतलं तर ते पीठ जे आहे पटकन असं चमच्यातून खाली सगळं पडलं पाहिजे, अशी तार धरली न नाही पाहिजे, असं करायचं. आता हे हे बघा, छान मी असं करून घेतले पानं, अगदी स्वच्छ धुवून पुसून सगळी पानं तयार करून घेतली. आता याला आपण पीठ लावून घ्यायचं आहे. लहान मोठी जसं तुम्ही मी विकत आणले तसे एक जुडीमध्ये चार ते पाच असतात, त्यामुळं काही लहान कान मो मोठी असतात. तर एक मोठं पान आधी खाली ठेवायचं आणि मग बाकीच्या पानांची थर करायचं. नाही बघा, बघू शकता पीठ कितपत घट्ट आहे ते बघा, अगदी जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही नाही. आणि हे पीठ जरासं जा जास्त फेटून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्हाला सोडा तेल अजिबात घालायची गरज नाही, कारण आपण पिठं दुसरी जी वापरली त्याच्यामुळे सुद्धा तुमची वडी खुसखुशीत होणार आहे. एक मोठा चमचा भरून जर पीठ घेतलं तर एका पानाला बरोबर होतं हे पीठ. तर सगळीकडून लावून घ्यायचं, अगदी चारी बाजूनी कोपऱ्याने सगळीकडून हे लागलं पाहिजे. आणि आता हे जे दुसरं पान आहे की नाही, उलटसुलट ठेवत जायचं, एक बाजू इकडे एकदा इकडे अशी. आणि शक्यतो दोन किंवा तीन, तीन किंवा चार असे जास्त, त्यापेक्षा जास्त तुम्ही गुंडाळी करू नका. फार मोठी गुंडाळी केल्यामुळे सुद्धा तुमची अळूची जी व वडी आहे की नाही सुटली जाते. अगदी तीन पानं फार होतात. आणि पातळसा असा थर लावायचा, फार मोठी करू नका, नाही तर मग काय होतं त्यामुळे ती गुंडाळी जी आहे की नाही ती सुटली जाते. हे बघा, सगळीकडून लावून घेतलं. पुन्हा तिसरं एक पान ठेवणार आहे आणि मग त्याची छान गुंडाळी करून घ्यायची. मी तीन पानाचीच करते, शक्यतो तीन पानाचंच घ्यावाय, तीन चार पाच अशी वरती ठेवली की नाही मग मोठा त्याचा गुंडाळा होतो. मग कधी कधी काय होतं आतून उकडलंही जात नाही व्यवस्थित, त्यामुळे आतून जी पीठ आहे ते कच्चं राहून राहण्याची शक्यता असते. त्यासाठी एक तीन पानं बरोबर होतात. आता हे बघा, अशा पद्धतीने ही गुंडाळी करायची. आपण शिरा ज्या असतात की नाही त्या शिरा म नरम झालेल्या असतात, आपण बेलनं फिरवलेलं होतं की नाही त्याच्यामुळे ते नरम झालेले असते, ते छान अशी त्याची गुंडाळी होते. हे बघा, अशा पद्धतीने ही गुंडाळी करून घ्यायची. दोन्ही बाजूने थोडंसं असं आतून दाबून घ्यायचं, म्हणजे पीठ बाहेर येत नाही, त्यासाठी आतून असं हे दुमडून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने हे दुमडून घ्यायचं म्हणजे काय होतं पीठ बाहेर येत नाही, जे आपण बॅटर लावलेलं असतं की नाही. आणि ही छान अशी ही गुंडाळी तयार झाली. एक वळकटी तयार झाली. अशा तीन वळकटी माझ्या झाल्या होत्या. मी तीन जुड्या आणल्या होत्या अळू पानाच्या, त्याच्या अशा तीन वळकटी झाल्या होत्या. एका जुडीमध्ये तीन कधी चार अशी पानं असतात. तशा पद्धतीने हे छान अशी वळकटी तयार झाली. आता याला वाफवून घ्यायचे आहेत.
हे बघा, मस्त अशी वळकटी तयार झाली. चाळणी जे मोदक पात्र आहे, चाळण ठेवू शकता किंवा मग तुमच्याकडे हे काहीच नसेल तर काय करायचं, पातेल्याला छान असं कॉटनचा कपडा गुंडाळायचा आणि त्याच्यावर ठेवलं तरीसुद्धा तुमच्या या वड्या वाफवून निघतात. पूर्वीच्या काळी कुठे इथं एवढं चाळणी आणि हे असं काही नसायचं, तर माझी आई वगैरे अशाच म्हणजे पातेल्याला कापड गुंडाळायचं, बांधायचं चांगलं घट्ट आणि त्याच्यावर ठेवून द्यायचे हे. हे बघा, आता हे कढई घेतली मी, कढईवर माझी जी चाळणी आहे की नाही त्याला किनार आहे. कढईमध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये मी चाळण वगैरे म्हणजे प्लेट वगैरे काही ठेवलेलं नाही. माझी ही जी चाळण आहे की नाही त्याला छान असं हे हे बघू शकता, असं पाते म्हणजे कढईच्या बाहेर येत आहे चाळण, म्हणून मी असं ठेवलेलं आहे. तुमचे जर छोटी असेल तर आतमध्ये प्लेट किंवा जाळी एखादी ठेवा आणि मग अगदी एक दहा मिनिट, दहा ते बारा मिनटं उकडायला लागतात. पाणी उकळल्यानंतर दहा ते बारा मिनिट ठेवायचं. अगदी पंधरा मिनिटामध्ये छान या उकडून तयार होतात. उकडून झाल्या, थंड झाल्यानंतर हे बघा बघू शकता अशीच अशा वळकटे निघतात, अजिबात सुटत नाहीत किंवा अजिबात खराब होत नाहीत. आता ह्या जी वळकटी आहे की नाही, तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवली तर अगदी पंधरा दिवससुद्धा राहते ही वडी, अजिबात खराब होत नाही. खराब न होण्याचं कारण तुम्हाला सांगते, आपण जे चिंच घातले की नाही, चिंच आणि गूळ घातलेलं असतं, त्यामुळे ही वडी अजिबात खराब होत नाही. जेवढ्या पाहिजेत तेवढ्या तुम्ही तळून घ्या, राहिलेलं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. म्हणजे नंतरच्या आता श्रावण सुरू झाला आहे आणि श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरांमध्ये प्रत्येक सोमवारी अळूवडी करण्याचा रिवाज आहे. त्याप्रमाणे तुम्ही हे करून ठेवू शकता. म्हणजे अगदी एक दोन रे सोमवार तरी तुम्हाला सहज हे वापरता येईल ही वडी. अशा पद्धतीने करून याच्यावर तुम्ही तीळ भुरभुरा, मी तीळ घालायला विसरलेत तर तुम्ही तीळ याच्यात वापरू शकता बरं का. हे बघा, आणि ही जी वडी आहे की नाही बघा बघू शकता तुम्ही, अजिबात पोकळ राहिलेली नाही. छान याला बॅटर लावून घेतलेलं आहे, पीठ लावलेलं आहे. अशा पद्धतीने हे बघा बघू शकता सगळ्या वळकटी मी करून घेतल्या, कट करून घेतल्या. आता जेवढ्या तळायच्या आहेत तेवढ्याच मी तळणार आहे, बाकीच्या डब्यात भरून ठेवणार आहे. फ्रीझरमध्ये ठेवायची गरज नाही, अगदी खालच्या फ्रीजमध्ये ठेवल्यात तरीसुद्धा ह्या वड्या आरामात राहतात, मस्त राहतात, टिकतात छान आणि तुम्हाला प्रत्येक वेळेला वापरता येतील. प्रत्येक सोमवारी करायची गरज नाही पडणार. आणि आता तळून घ्यायचे. कढईमध्ये तेल कडकडीत गरम झाले की गॅस कमी करायचा, अगदी कमी करायचा आणि हे तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता तेलात सोडलं तरी अजिबात ही वडी सुटत नाही. मी तुम्हाला शेवटपर्यंत दाखवतेच आहे. इथे सांगितलेल्या सगळ्या टिप्स तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमची वडी यापुढे अजिबात तेलात सुटणार नाही, याची गॅरंटी आहे. एका वेळेला जेवढे बसतात तेवढे सोडा आणि छान तळून घ्या.
आता मात्र गॅस थोडासा मध्यम करायचा आणि ह्या छान तळून घ्यायच्या. आता मी डीप फ्राय केलेले आहेत, शॅलो फ्राय करू शकता तुम्ही, किंवा अगदी थोडंसं तेल घालून जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि तीळ घालून थोडीशी तेलावर फोडणी करून नुसतं परतून घेतलं तरीसुद्धा ह्या वड्या अजिबात सुटत नाहीत. हे बघा अशा पद्धतीने. आणि तुम्ही म्हणाल मग आता ह्यातला गव्हाचं पीठ घातले, ज्वारीचं पीठ घातले म्हणजे ही वडी घट्ट होईल, अजिबात होत नाही. एकदा नक्की करून बघा म्हणजे तुम्हाला समजेल. हे बघा छान तळून घेतल्या आणि मस्त अशी ही अळूवडी तयार झाली. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र अजिबात विसरू नका. लाईक करा मात्र बरं का. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या अगदी गरजेचा आहे. श्रावण महिन्यात तुम्हाला आता हे लागणारच आहे, तर लाईक करायला अजिबात विसरू नका.